36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सर्वोदय कन्या विद्यालय सिदेवाडी यांच्या वतीनं आज मंगळवारला वृक्षदिंडी काढण्यात आली आहे. सदर वृक्षदिंडीच्या रॅलीमध्ये ढोलताशांच्या गजरात सिदेवाही शहरातून झाडे लावा झाडे जगवा असा जनजागृती संदेश रॅलीच्या माध्यमातून करण्यात आला आहे. त्यानंतर वृक्ष संवर्धनाचे महत्त्व पटवून देण्यात आलं. या वृक्षदिंडीमध्ये विद्यार्थिनींनी विविध प्रकारच्या वेशभूषा केलेल्या होत्या आणि वेशभूषा पाहून नागरिकांची मनं जिंकली आहे. एक मूल एक झाड असा संकल्प करण्यात आला. या प्रसंगी सर्वोदय कन्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि शिक्षक, कर्मचारी वृंद आणि विद्यार्थ्यांची प्रमुख उपस्थिती होती.
विद्याप्रसारक संस्थेद्वारा संचालित सर्वोदय कन्या विद्यालय सिंदेवाही. आम्ही वृक्षदिंडीचा कार्यक्रम या पावसाळ्यामध्ये मुद्दामच घेतलेला आहे, कारण सगळीकडे वृक्षारोपणाचे महत्त्व वाढलेले आहे. जगात वाढलेले ग्लोबल वॉर्मिंग, तापमान जे वाढत चालले, त्यामुळे वातावरणाचा समतोल जो ढासळत चाललेला आहे, त्याकरिता आम्हाला समाजाला जागृती, समाजजागृती म्हणून आम्हाला विद्यार्थिनी, आमच्या चिमुकल्या चिमुकल्या विद्यार्थिनींनी एक धडा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांना एक जाणीव करून देत आहे की झाडे लावा, झाडे जगवा. झाडे आपले जीवन आहे. झाडामुळे आपल्याला खूप काही बेनिफिट्स मिळत आहे. ते आम्ही एकत्रितरित्या सर्वोदय कन्या विद्यालय, सर्वोदय कन्या विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि आम्ही सर्वांनी मिळून हा उपक्रम घेऊन समाजजागृतीचा हा कार्यक्रम केलेला आहे. याकरिता आपले सर्वांचे सहकार्य लाभले. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी विशांत लोखंडे, चंद्रपूर.